नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुहास गावडे व्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आता आलेलो आहे badami या ठिकाणी. badamiच्या आतील भागामध्ये आपण badamiच्या केव्ज तसेच bhutnath temple ह्या सर्व गोष्टी पाहिल्या होत्या. ह्या भागामध्ये आपण पाहणार आहोत badamiचा किल्ला. किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार हे डाव्या बाजूला दिसते.
किल्ला इकड नाही, चला पुढं.
डाव्या बाजूतून आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार लागते. चला तर मग मित्रांनो, पुढे जाऊन आपण किल्ला पाहूया. badami हा किल्ला चालुक्यांच्या काळात बांधला गेलेला आहे असे आपल्याला इतिहासातून माहिती मिळते. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा किल्ला दोन टेकड्यांवर स्थित आहे. किल्ल्याकडे जाण्यासाठी आपल्याला भरपूर असा पायरी मार्ग आहे. उजव्या बाजूला हे आपल्याला वस्तू संग्रहालय दिसत आहे. याच्यामध्ये पुरातन वास्तू, काही शिल्पे जतन करून ठेवण्यात आलेली आहे. हे समोर जे दिसतं मित्रांनो, हे आहे किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार. खूप मोठी अशी टेकडी आहे. साधारणतः पूर्ण किल्ला पाहण्यासाठी आपल्याला 1 ते 1.5 तास भरपूर झाला, पण आपण आरामात हा किल्ला पाहूयात. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर आपणाला ह्या दोन्ही बाजूला दोन देवळ्या पाहायला मिळतात. येथे पहिली पहारेकरी किल्ल्याच्या संरक्षणासाठी असाव्यात. तिथून काही पायरी मार्ग आपल्याला वर जावा लागतो. किल्ला हा 3 टप्प्यामध्ये आहे. ह्या पायरी मार्गापासून पुढे आल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला मुख्य किल्ल्याकडे जाणारा रस्ता आहे. तसेच येथूनच डाव्या बाजूला एक रस्ता हा बाजूला असलेल्या एका टेकडीवर जातो, जेथे एक बुरुज आहे.
हां,
तेथे काही तोफा ठेवलेल्या आहेत. जाणारी वाट ही खूप चिवळ आहे, त्यामुळे जाताना थोडंसं काळजीपूर्वकच जाणे. येथे दोन चौक्या आपल्याला पाहायला मिळतात. ह्या टेकडीवर गेल्यानंतर त्या दूरच्या प्रदेशावरती लक्ष ठेवण्यासाठी तसेच शत्रूवरती निरीक्षण ठेवण्यासाठी सुद्धा टिहाळणी बुरुज म्हणून यांचा वापर केला जात असावा. वरती जाणारा रस्ता तुम्ही पाहू शकता, खूप छोटासा असा रस्ता आहे. चला तर मग वर जाऊन पाहूयात.
चल फास्ट. आम्ही फॅमिलीसोबत हा किल्ला पाहायला आलेलो आहे. ही माझी मुलगी आद्विका, तिला पण गडकिल्ले फिरायला खूप आवडते. आमच्यासोबत प्रत्येक ट्रिपला ती असतेच. हे वरती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता badami किल्ल्याच्या पहिल्या दोन चौक्या म्हणू शकता. येथून शत्रूवरती दूरवर तसेच प्रदेशावरती लक्ष ठेवण्यासाठी ह्या टेहाळणी बुरुज म्हणून बनवल्या गेलेल्या असाव्यात. उजव्या बाजूला आपल्याला अगस्त्य तलाव दिसत आहे आणि त्याच तलावाच्या पलीकडल्या बाजूला badami केव्ज, ज्या आपण आधीच्या भागामध्ये पाहिलेल्या होत्या. खूप भारी असा किल्ला आहे मित्रांनो, स्ट्रक्चर एकच नंबर. badami किल्ला हा badami शहरातील एक डोंगराळ किल्ला आहे, ज्याला पूर्वी वातापी म्हणून ओळखले जात असे. हा किल्ला कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यात स्थित आहे. हा किल्ला 6व्या शतकाच्या मध्यात स्थापन झाला होता. तो बदामीच्या सुरुवातीच्या चालुक्यांचं आसन होते आणि सुमारे इसवी सन 543 ते 757 पर्यंत या राजांची ही राजधानी म्हणून होती. किल्ला संकुल शहर आणि अगस्त्य तलावाकडे पाहणाऱ्या दोन खडकाळ टेकड्यांवर व्यापलेला आहे. त्यात दगडी भिंती, बुरुज, निरीक्षण चौक्या आणि प्रवेशद्वार तसेच दगडात कोरलेले मार्ग आणि कोरीव खोल्या अशा विस्तृत तटबंदीचा समावेश आहे. किल्ल्याच्या आत अनेक उद्ध्वस्त मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. आपण ते पुढे गेल्यानंतर पाहूयात. हे जे डाव्या हाताला एक खाली एक दिसत आहे ते लोअर शिवालय आणि वरच्या टेकडीवर जे दिसत आहे ते अप्पर शिवालय. हे ह्या badami किल्ल्यावरील मेन दोन मुख्य मंदिरे आपणाला पाहावयाला मिळतात. आता आपण आहोत एक बुरुज किंवा तुम्ही निरीक्षण चौक्या म्हणू शकता. किल्ल्याचे बरेचसे काम हे दगडी बांधकामातच केलेले आपल्याला पाहायला मिळतात, कारण येथे उपलब्ध असलेले दगड, त्याच्यामुळे भरपूर बांधकाम हे दगडातच केलेले पाहायला मिळतात. आता आपण त्या दोन निरीक्षण चौक्याच्या वरच्या भागावर आलेलो आहोत. येथून बदामीच्या विस्तृत अशा प्रदेशावरती लक्ष ठेवणे आपल्याला पॉसिबल होते आणि खूप खडकाळ अशा ह्या टेकड्या आहेत. ह्या किल्ल्याची संरचना आपल्या महाराष्ट्रातील किल्ल्यांच्या संरचनेप्रमाणे नाही, थोडीशी वेगळी आहे, कारण येथील खूप अशा बेचकीच्या आपण खडकाळ दोन टेकड्या म्हणू शकता. आता तुम्ही पाहू शकता, आम्ही आता खाली उतरण्याचा प्रयत्न करतोय. खूप किचकट असा मार्ग आहे.
चला आता ह्या चौक्या बघून झालेल्या आहेत. आता आपण किल्ल्याचा पुढील भाग पाहण्यासाठी जाऊयात.
बस बस खाली, बस बस खाली आणि ये हळूहळू.
तिथं नाही धरायचं आलं त्याला शोल्डर.
थांब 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 थांब, पडशील पडशील पडशील. थांब, मला पुढे जाऊ दे, मग तू माझ्या मागे ये.
इकडे बघ आदू, पुढं हात काढ. हां चल,
हळूहळू पडशील.
हां
आता लक्ष द्या आता त्याच्याकडं.
पडला पडला पडला.
हां
नाही, हा ठेव इथं, पाय ठेव. ये इथं, ये खाली, हळूहळू इथं ये.
नंतर त्याला जा घेऊन पळ,
ये खाली. हा. थांब थांब थांब, ये खाली, ये खाली.
जा पळ, जा.
अरे एवढं.
अरे सहज मला इकडे जावा. मुख्य किल्ल्याकडे जाणारा हा रस्ता दोन टेकड्यांच्या मधून एका दरीतून चालल्याप्रमाणे आहे.
पळायचं नाही
त्याच्यामुळं मित्रांनो, जा पुढं.
आता बस.
badami किल्ल्यावरचं वातावरण एक नंबर आहे.
आशीर्वाद आशीर्वाद.
तुम्ही हा किल्ला शक्यतो पावसाळ्यामध्येच करण्याचा प्रयत्न करावा. आम्ही गणपतीच्या पिरियडमध्ये ह्या ठिकाणी आल्या असल्यामुळे आम्हाला भरपूर असा छान किल्ला पाहायला मिळालेला आहे. तुम्ही पाहू शकता, हा दोन टेकड्यांच्या मधून मुख्य किल्ल्याकडे जाणारी दगडी वाट आहे आणि किल्ला बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. तर त्या काळी हा किल्ला कसा असेल? या किल्ल्यावर आपल्याला दोन शिवालय मंदिरे, पाण्याचे साठे, धान्य कोठार अशी अनेक संरचना पाहायला मिळते. शतकानुशतके विजयनगर साम्राज्यातील सलग शासक तसेच बहमनी आदिलशाही सुलतान आणि म्हैसूर शासक टिपू सुलतान यांनी हा किल्ला उद्ध्वस्त होण्यापूर्वी भरपूर वेळा सुधारित केला, अशी इतिहासामध्ये आपल्याला नोंदी मिळतात. आता आपण किल्ल्याच्या चौथ्या प्रवेशद्वाराकडे आलेलो आहोत. ह्या प्रवेशद्वाराकडे दोन खूप सुंदर अशा मूर्त्या कोरलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. इथून पुढे गेल्यानंतर दोन रस्ते जातात. एक डाव्या बाजूचा रस्ता हा लोअर शिवालयाकडे जातो आणि उजव्या साईडचा रस्ता हा मुख्य किल्ल्याकडे तसेच अप्पर शिवालयाकडे जातो. आता आपण डाव्या साईडला जाऊन लोअर शिवालय पाहूयात. मित्रांनो, आत्ताची ही जे मंदिरं आहेत ही भग्न अवस्थेत आहेत. ह्याच्यामध्ये मूर्त्या पूजल्या जात नाही, कारण त्या काळी यांची विटंबना केली गेली असावी किंवा तोडफोड केली गेली असावी, त्याच्यामुळे याच्यामध्ये मूर्तीपूजन होत नाही. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जर एखादी मूर्तीचा नाश केला गेला किंवा तिला काही इजा पोचली गेली तर ती आपण पूजली जात नाही. म्हणून ह्या मंदिरामध्ये आपल्याला शिवालय पाहायला मिळत नाही, पण त्या काळी हे मंदिर शिवालय होते.
पाहू शकता मित्रांनो तुम्ही, हे लोअर शिवालय,
सरळ.
ह्याच्यामध्ये आपल्याला शिवलिंग पाहायला मिळत नाही. लोअर शिवालयाच्याच बॅक साईडला आपल्याला ही एक छोटी तोफ पाहायला मिळते.
आजू इकडे का? आजू इकडे, आजू इथे.
पाहू शकता तुम्ही, इथून समोरील badami तसेच पूर्वीच्या काळचे वातापी या शहरावरती लक्ष ठेवण्यासाठी तसेच परक्यांनी जर आक्रमण केले तर त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी ही तोफ ठेवली गेली असावी. लोअर शिवालय पाहून झाले, आता आपण किल्ल्याचा पुढील भागाकडे मार्गस्थ होऊयात. badami किल्ल्याची स्थापना badami चालुक्य राजवटीचा पहिला सार्वभौम शासक पुलकेशी पहिला यांनी केली होती, ज्यांनी 543 मध्ये वातापी टेकडी जिंकली आणि त्याची तटबंदी सुधारित केली. शिलालेखामध्ये असे म्हटले आहे की 540 ते 567 पर्यंत राज्य करणाऱ्या पुलकेशी पहिला यांनी वैदिक अश्वमेध यज्ञ याच ठिकाणी केला गेला आहे. badami आणि वातापी म्हणून ओळखली जाणारी ही त्यांची पहिली राजधानी होती. पुलकेशींच्या उत्तराधिकाऱ्यांनी दख्खनच्या बहुतांश भागावर चालुक्यांचे नियंत्रित एकत्रित केले.
सिंपलशी गोष्ट आहे.
7व्या शतकाच्या सुरुवातीला 610 ते 642 पर्यंत राज्य करणारा राजा पुलकेशी दुसरा यांनी badami किल्ला विकसित करणे सुरूच ठेवले.
पडशील, पडशील, आता आता पडशील. नको, नको.
त्यांनी badami तलावाच्या दिशेने उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे टेकड्यांवर दोन जुळे किल्ले बांधले.
चल बेटा, चल. चल लालू.
पुलकेशीन दुसऱ्यांची कारकीर्द 642 मध्ये संपली, जेव्हा पल्लव राजा नरसिंहवर्मन यांनी त्यांचा पराभव केला. 641च्या सुमारास पल्लव सेनापती परांजोतीने वातापी जिंकली आणि चालुक्य राजवटीचा अंत झाला. येथून आता डाव्या साईडला एक मोठा बुरुज आहे, जेथे पहिले तोफ ठेवलेली असायची. आपण तिकडे न जाता उजव्या बाजूला आपण अप्पर शिवालय तसेच राजगृह आणि काही धान्याचे कोठारे ह्या भागाकडे जाऊयात. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पूर्ण हा किल्ला दगडामध्ये संरक्षित केलेला आहे. याचे पूर्ण बांधकाम हे दगडामध्ये आहे. किल्ल्याला जाणाऱ्या वाटा ह्या पूर्ण छोट्या छोट्या दोन दरीच्या मधून जाणाऱ्या वाटा आहेत. आता हा एक आपल्याला प्रवेशद्वार लागलेला आहे. इथून आतमध्ये तुम्ही पाहू शकता, खूप छोटा असा रस्ता आहे. ह्या किल्ल्यावरती आक्रमण करणे आणि किल्ला काबीज करणे हे खूप अशक्य गोष्ट होती.
पाहू शकता, खूप छोटा असा रस्ता आहे दगडी पायऱ्यांनी. आता आपण वर जाऊन हा किल्ला पाहूयात. 7व्या शतकाच्या मध्यानंतर badami आणि त्याच्या किल्ल्यावर अनेक वेळा आक्रमण झाले. पल्लवांनी सुमारे एक दशक वातापी आपल्या ताब्यात ठेवली आणि पांड्य हल्लेखोरांनी या प्रदेशावर कब्जा केला. 14व्या शतकापर्यंत विजयनगर साम्राज्याचे दक्षिण कर्नाटकचा बराचसा भाग ताब्यात घेतला अशा नोंदी आपल्याला पाहायला मिळतात. विजयनगर शासकानंतर हा किल्ला विजापूरचे आदिलशाही राजवंशीचा बदामीवरती नियंत्रण आले. 18व्या शतकाच्या उत्तरार्धात हा किल्ला म्हैसूरचे टिपू सुलतान यांच्या हाती पडला आणि 1758मध्ये मराठा म्हैसूर युद्धादरम्यान टिपूच्या सैन्याने badami ताब्यात घेतला. त्यानंतर ह्या किल्ल्यावर एक चौकी तैनात करण्यात आली. त्यानंतर लवकरच कराराद्वारे badami हा किल्ला मराठ्यांना देण्यात आला. आता आपण किल्ल्याच्या धान्य कोठाराकडे चाललेलो आहेत. मला अजूनही याच्याबद्दल शाश्वती जरा थोडी कमी आहे. हे धान्य कोठार आहे की दारुगोळा कोठार आहे, पण शक्यतो हे धान्य कोठार असावे, कारण त्याच्या बाजूला आपल्याला छोट्या छोट्या काही घरेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. हे दोन सध्याला सुस्थितीत आणि एक भग्न अवस्थेत असे तीन उंच धान्य कोठारे आपल्याला पाहायला मिळतात. या धान्य कोठाराच्याच बाजूला आपण काही भग्न अवस्थेमध्ये घरं पाहू शकता. त्यांचे काही थोडेसेच अवशेष शिल्लक आहेत. पाहू शकता, हे पूर्ण दगडी बांधकामात केलेले काही अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. त्या काळचे काही घरे असावेत. 1792च्या श्रीरंगपट्टणमच्या तहानंतर हा किल्ला ब्रिटिशांच्या प्रभावाखाली आला. ह्या किल्ल्यावरती खूप मोठा एक गणेश मूर्ती होती. एकेकाळी ही ह्या किल्ल्याचे एक भूषणसुद्धा म्हणून ओळखली जात होती, पण आक्रमणांच्या दरम्यान ही मूर्ती हरवली गेली किंवा नष्ट झाली.
इकडून नको येऊ. हे आली तर सावकाश ये.
तेव्हापासून कर्नाटकमध्ये वातापी गणपतीम भजे असे स्रोत उदयास आले.
सावकाश इकडल्या बाजूने ये.
इकडून चल ना. किल्ल्याच्या वरील भागात आल्यानंतर आपल्याला हा किल्ला भरपूर अशा छोट्या छोट्या विखुरलेल्या टेकड्यांमध्ये पाहायला मिळतो आणि खूप गुंतागुंतीची संरचना ह्या किल्ल्यावरती आपल्याला दिसते. आत्ता आपल्याला किल्ल्यावर येणारा प्रत्यक्ष मार्ग कुठला आणि उतरायचा मार्ग हा इथून सहसा बहुधा लक्षात येत नाही, त्याच्यामुळे ह्या किल्ल्याची संरचना ही पूर्ण गुंतागुंतीची आहे.
चल बेटा, उडी मार. एकच मंदिर आहे नाल्या फक्त वर. चला.
धान्य क्वार्टर पाहून झाल्यानंतरच आपण पुढे मुख्य मंदिराकडे, शिवालयाकडे जाण्याआधी हे डाव्या बाजूला आपल्याला एक छोटीशी खोली दिसलेली आहे.
बघतो ना काय. तुम्ही इकडे येऊ नका रे.
ती आत जाऊन पाहण्याचा प्रयत्न केला असता त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे छत नाही.
चल बेटा.
त्या काळची ही तुरुंग व्यवस्था किंवा एखाद्याला बंदी बनवून ठेवण्याचे ठिकाण असावे.
कोण आहे?
आता आपण किल्ल्याच्या सर्वात उंच भागावरती आणि सपाट अशा भागावरती आलेलो आहोत. येथे आपल्याला अप्पर शिवालय पाहायला मिळणार आहेत.
फोटो.
चल बेटा.
फोटो.
हा किल्ल्याचा सर्वात उंच भाग आहे. येथेच राजगृह, राजांची राहण्याची व्यवस्था, सर्व गोष्टी आपल्याला किल्ल्याच्या वरती पठारी भागावरती पाहायला मिळते. हा किल्ल्याचा सर्वात सपाट भाग आहे. येथे भरपूर असे भग्न अवस्थेतील काही इमारती आपल्याला पाहायला मिळतात. साठवण तलाव सुद्धा ह्या भागामध्ये आहेत. आता आपण चाललेलो आहे ह्या किल्ल्याचं मुख्य आकर्षण म्हणजे अप्पर शिवालय. खूप सुरेख असं मंदिर आहे मित्रांनो. ह्या मंदिराच्या समोरच आपण अगस्त्य तलाव तसेच आपल्याला येथूनच badami चे केव्ज समोर दिसतात. हा किल्ल्याचा सर्वात उंच भाग आहे. पाहू शकता तुम्ही हे समोर आत्ता आपल्याला पाहतोय हे शिवालय. याच्यामध्ये सुरुवातीला काही पायऱ्या चढून गेल्यानंतर बाजूला आपल्याला दोन हत्ती कोरलेले दिसत आहेत.
पक्षी आला इकडं मंदिरात, पक्षी आले. चला तू.
ह्या मंदिराला प्रदक्षिणा मार्ग सुद्धा पाहायला मिळतो. चला प्रदक्षिणा मारूयात.
चला या रे बाहेर. वर चला जरा. आता आपण किल्ला उतरून अर्ध्या भागापर्यंत खाली आलेलो आहोत. आता आपण दक्षिणेकडे असलेली एक बुरुज, ज्याच्यावरती ध्वज फ्लॅग केला जातो आणि तिथे एक पूर्वी काळी तोफ असावी. सगळ्यात मोठी हा किल्ल्यावरील आपण बुरुज म्हणू शकता. येथून पूर्ण badami वरती लक्ष दिले जाते. खूप विस्तृत अशी स्वरूपातला हा राऊंड बुरुज आहे. ह्याच्यावरती 26 जानेवारी, 15 ऑगस्ट ह्यावेळी फ्लॅग होस्टिंग केले जात असावे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, खूप मोठी अशी बुरुज. हा बुरुजाच्या बाजूने आता आपण जाऊन येथील काही इमारती किंवा अवशेष पाहूयात. खूप सुंदर असा किल्ला आहे मित्रांनो. चालुक्यांनी खूप समृद्ध असे जीवन ह्या ठिकाणी जगले आहे. त्याची प्रचिती किल्ल्याच्या पावलोपावली आपल्याला चालताना मिळते. हे समोर तुम्ही पाहू शकता, पूर्वीचे वातापी आणि आजचे badami शहर आपल्याला पाहायला मिळते. आदू आदू बाय कर. अशा प्रकारे आमची badami ची टूर येथे संपत आहे. badami पाहण्यासाठी तुम्हाला एक दिवस भरपूर झाला. badami मध्ये पाहायचे जर असेल तर badami केव्स, त्याच्यानंतर बाजूला असलेला अगस्त्य तलाव, bhutnath temple आणि हा बाजूला badami किल्ला, ह्यासाठी एक दिवस सफिशियंट आहे.
थांब सुहास. आदूला आदू चल ना. बाबाचा हात धर.
आणि या ठिकाणी जर राहायचं म्हटलं तर badami इन नावाचं एक लॉज आहे. खूप सुंदर अशी निवासस्थानाची ते सोय करतात. बसस्टँडपासून नजीकच डाव्या साईडला आपल्याला badami इन म्हणून एक हॉटेल पाहायला मिळते. तुम्ही त्या ठिकाणी नक्की जाऊन स्टे करा.
पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत पट्टडक्कल आणि ऐहोळे येथील दुर्गा मंदिर. व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत. चला भेटूया मग पुढील भागामध्ये.
हां.